मंडळी, ही बघा ती आपली पांडवकालीन विहीर हीच ती. हे बघा पांडवकालीन विहीर. नमस्कार मंडळी, मी रोहन आणि तुमचं स्वागत करतोय कोकण एक स्वर्ग यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर मंडळी, आजच्या व्हिडिओचा विषय असो की तर मी आज तुमका आमच्या सड्यावर घेऊन जाणार असे आणि त्या सड्यावर आज काय काय असं तुमका मी दाखवणार असे, निसर्ग वातावरण दाखवणार असं. आणि मेन विषय राहिलो, त्या सड्यावर एक पांडवकालीन विहीर असा जी पांडवकालीन लोकांनी बांधलेली असा, ती तुमका मी आज दाखवणार असं. आणि त्या विहिरीक साडेतीनशेहून अधिक वर्ष झालेली असत, शेकडो वर्ष झाली त्या विहिरीक. तर मी तीच आमका तुमका भेट करून देणार असं. आणि ती म्हणजे पांडवकालीन लोकांनी बांधलेली होती ती सुद्धा एका रात्री, असं तेका म्हटलं जाता, माका पण धड माहिती नाही, माका एकान सांगले ना, असं त्या म्हटलं जातं, एका रात्री ती खोदलेली होती. तर ती विहीर कशी हा, कशी खंय बांधलेली आणि कशा प्रमुखाने हा ती तुमका दाखवणार असते. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला धन्यवाद. तर मंडळी चलो आता आपण जाऊया डायरेक्ट सड्यावर चाललो आता आपण. तर चला मंडळी, आता आपण त्रिंबक सापळ्याच्या पुलावर आहो. आता सरळ आपल्याला जायचा आणि तिकडे आतमध्ये चिरेकनी रोडला जायचा, चिरेकन. तर सरळ आपण रोडला जाऊ, थंयच आपलं सडो असा, म्हणजे त्याका सडो म्हणतात. ते सगळे लोक म्हणजे अशी ढोरा वगैरे नेऊन थंय चरवतात. तर चला दाखवते आता. मंडळी, हैसूनच आतमध्ये सरळ आपल्याक जायचा.
पांडवांची विहीर बघला नाही अजून ना तू? काय रे?
मंडळी, आपण इलो आता सड्यावर.
बावडी बघूची आहे तुका ना?
होय होय. एवढाच नाही, अजून आपल्या लय पुढे जायचा. आता आपण देव सांगारड्यावर आहो. हा बघा श्री सांगारडा ब्राह्मण देव. सरळ त्या बघा झाड असा, ते देव असो सांगारड्याचं. बघा झाड आता देव हा, सांगारडा ब्राह्मण देव. आणि हे तुम्ही बघू शकता असं निसर्गरम्य वातावरण जाम भारी वाटतं. पण हे आपण आता सरळ जातलो, कारण सरळ आपल्याला जायचा रोडने बावडी आहे थंय.
तर आता आपण आहे बाईक लावलो आपली, तर आपल्याला आता जायचं, आता पायी चलत जायची, पायी गाडी.
पण बाहेर काढूक लागलो.
आता आता आपण बरोबर चिरेखानीवर इलो. हे बघा, तुम्ही बघू शकता तिची समोर तुमका दिसता ती चिरेखण असा लाल लाल. तर तुमका मी मागील व्हिडिओत पण दाखवलेलं आहे, आता पण दाखवतोय. तर बघा सर्व सरळ चलतात माझे मित्र. तर आता आपण पण जाऊया, जास्त वेळ करूया नको. आणि चला फायनली मंडळी आता आपण इलो पांडवकालीन विहिरीवर. ही बघा, हीच ती विहीर असा.
खणूची होती त्यांका, पण ते अर्धवट झाला काम.
एवढी खणली एका रात्री?
मग
ही एका रात्रीची आहे ना विहीर?
हो, बाबू कामाक होतो त्याचो पप्पा
होय तो. <laughs>
खणू हो विचार का अडची ना जाऊ पुढे जाऊ नको.
आणि मेन म्हणजे एका एका रात्री खोदलेला होता या विहिरीक ती पा पांडवकालीन लोकांनी एका रात्री खोदलेली विहीर असा.
जादू पाठी राहू खाली खाली जाऊ.
आणि ते कोंबडो आरावलं यामुळे काहीतरी ते निघून गेले असा म्हटला जाता. या विहिरीचा मागचा इतिहास हा. हे बघा, आता मी तुमका खाली उतरान पण दाखवतोय. बघा आयुष जाता, चला तुमका मी खाली जाऊन दाखवतोय. हे बघा पावंडे होत. बुळबुळ बुळबुळीत बघा या.
काय करता त्याच सांगतो.
पाणी नसता.
पाऊस असती तुझं पाणी आज पाणी रवत नाही याच्यात.
एका रात्री येऊन
आणि हे जे तुमका धोंडे वगैरे दिसतात ना, हे साडेतीनशेहून अधिक वर्षाचे धोंडे वगैरे असत, हे पडलेले खाली हत्ते. त्यामुळे विचार करा. आणि
कोण काही
शे
वर भारी आहे ना ह्यो.
कधीपासून केली?
खूप वर्ष, साडेतीनशे वर्षापूर्वीपासूनची आहे.
एवढा प्लेन खाल्लं मी.
मग पायरे बिरे बघ कसे धोंड्यात कोरलेला आहे सगळा.
मला कसा असतं म्हणजे म्हणजे तुटला कसा असतो?
पडलं नाही बघ. मसनी तेव्हा होते. त्या
किती फुट आहे?
ही चाळीस एक फूट आहे. चाळीस एक फूट आहे ना रे?
काय माहिती.
चाळीस फूट होतं ते. तीस ते चाळीस फूट.
दोनला तू पण खरा आता त्याच्या बाजूकच कर.
हम्म
का हा, ते काढू बरी आहे.
घसरलं.
घळघळत येतलंय खाली.
नुसता फुटणार एवढा तरी हा.
लागला बाबू, लागला काय बाहेरचा.
कडे का बोलून घरा खायची होती.
दाखवतो. पुढे बघ, कोण मित्र तुझं? कोण कोण नाव का?
दोन कधी तर काय
मधुकर काळे, मधुकर बाबूराव काळे.
हा.
आता होते घरात इथं
होय.
गावचा. जाऊन या तुम्ही, थांबते दाखवते जातो रे रोन्या.
नको.
त्यांची या कर ना सड्यावरची वस्ती म्हणून. हा चल.
चला.
हे होतो व्हिडिओ ना तुझो.
ह्यो येतलो.
खणीचो करतो जा
आणि ना मेन म्हणजे तुमका दाखवते, थांबा. अं, थांबा तुमका दाखवते, झूम करून दाखवते. अ, ते पोल दिसतात तुमका लाईटीचे ते. थांबा का इथे दोन पोल आहेत ते, दोन तीन पोल आहेत. त्याच्या मागे एक कुडोपी ह्यो गाव असा, म्हणजे कातळ शिल्पांपासून फेमस गाव म्हणजे कुडोपी. या दोन तीन पोलांच्या तकडे मागे कुडोपी ह्यो गाव लागता सड्यावरसून. कुडोपी कातळ शिल्पांच्या कातळ शिल्पांसाठी फेमस गाव म्हणजे कुडोपी. आणि ही बघा एक खोल बावडी, ही पण खोल आहे, जाम खोल आहे पण ही. हे बघा अय्यो कोणा खोल आहे म्हणून चिरे वगैरे लावून ठेवल्यानी.
रे बावडीत पाणी जातला. हा हसताना करू नको, हसताना करू नको.
ती आली ती बघ.
हा?
ती आली.
कधी?
त्या वाचून बाहेर. चल चल, दाखव, चल चल, आपल्या वाटेन चल चल.
अरे त्यांका हाकवती बरोबर जातली, त्यांका रस्ते माहित होत, तुका माहित होत. तू बाईन त्यांका तकडे घेऊन जाशी. थांब. मंडळी, ही जी फुलं आहेत ना, एका हरणाची फुलं अशी म्हणतात. हरणा, ही बघा, ही फुलं आहेत ती हरणाची फुला. लाईनीत चलतात रे. आम्ही मला शाळेत असताना असे परिपाठांका लाईनीत नाही गेलो कधी. मंडळी, कसं वाटलं व्हिडिओ?
मी बनवते ते.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण कोकण एक स्वर्ग यूट्यूब चॅनलच्या एका धमाकेदार दुसऱ्या नवीन व्हिडिओ. तर जय महाराष्ट्र, धन्यवाद.